सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. देवाने जर आपल्याला असा सुंदर असा जन्म दिलेला आहे, देह दिलेला आहे, तर त्या देवाचं नामचिंतन केलं पाहिजे, भजन केलं पाहिजे. कारण याच देही घडे देवाचे भजन, या देहातच घडतं. भरपूर लोक परमार्थ करतात, फार मोठा परमार्थ असतो, पण परमार्थ करावा कसा करावा, कसा करावा? चांगला करावा, थोडा करावा पण चांगला करावा. पोतभर मुरमुरे खाण्यापेक्षा एकच पेढा खाल्लेला बरा. बाकीचे परमार्थ करतात, सकाळी सकाळी उठतात, आंघोळ करतात, सकाळी सकाळी उठतात, पटकन उठतात आणि वेळ झालेली असते, आंघोळ करतात. अगं मला पाणी टाक, पाणी टाकल्यानंतर आंघोळ जाते, आंघोळ होते, हरिपाठ चालू असते. सुंदर ते ध्यान बेविटेवरी करकटेवरी ठेवून या, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, तुनमाईल म्हणा, चाटी दे म्हणा, ततंग आवाज ना पिंट्या तुन बापले म्हणा, एक तर अंग धुईले, एक तर चहा पिले, एक तर हरिपाठ करले म्हणा. आपला परमार्थ सुद्धा चांगला नाही. आणि असा परमार्थ जर करणार तर कसा आपल्याला देव जवळ घेईल, कसा देव आपल्याला प्राप्त होईल. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव शाणे पावायचा नाही रे, देव काही बाजारचा भाजीपाला नाही रे. हा देव आपल्याला कशासाठी दिलेला आहे? त्या देवाचं नामचिंतन करण्यासाठी. ऐका, जी वस्तू ज्याच्यासाठी भेटलेली आहे, ज्याच्यासाठी दिलेली आहे ते करायला पाहिजे. जर नाही केलं तर वायाला जाते. ऐका, दृष्टांत देतो तुम्हाला, लक्षात येईल. एक भडगंज श्रीमंत व्यक्ती होता, फार श्रीमंत होता, एवढा श्रीमंत होता, एवढा श्रीमंत होता, फार पैसा होता त्याच्याकडे. त्याच्या चारी चारी पाची 10 बोटात त्याच्या सोन्याच्या अंगठ्या होत्या. आपल्याला कुठं घरून द्यायचंय, 10 अंगठ्या सोन्याच्या, या हातात 10 तोळ्याचं लॉकेट, इकडे बी चैन 10 तोळ्याचं लॉकेट, पूर्ण सोने त्याच्याकडे. म्हणजे असं समजूया मुरमर राहतात त्यांकडे सोनं, भरपूर सोनं होतं. या खिशात 50,000, या खिशात 50,000, पैसे भरपूर होते. आणि तो मनुष्य एवढा पैसा असून आपल्या शरीर निरोगी राहावं म्हणून तो रोज संध्याकाळी फिरायला जायचा. इकडं 50,000, इकडं 50,000, सोने चांदी सर्व त्याच्या अंगावर. आणि सेफ्टीसाठी, रक्षणासाठी त्याने एक बंदूक, पिस्तोल ठेवलेली होती. इथं पिस्तोल ठेवलेली होती, जर कोणी अडवलं, सोनं नाणं चोरलं तर त्यावेळेस कामात येईल. पण झालं काय, तो रोज संध्याकाळी 6, 6:30च्या सुमाराला संध्याकाळी फिरायला जातात. भरपूर जण वॉकिंग करतात, टॉकिंग करतात, काय म्हणतात, फिरायला जातात. कोणी खाल्लेलं जिरवतं, कोणी जिरवायला खातं, वेगवेगळे प्रकारे. आणि तो रोज जायचा आणि त्याच्या गावातच दोन चोर होते. कोण? दोन चोर होते. आणि ते दोन चोर त्याच्यावर डोळे ठेवून होते, लक्ष ठेवून होते. ते छोटी मोठी छोटी मोठी चोरी करायचे. त्यांनी एक दिवस विचार केला, आता बस बंद म्हणले, आता चोरी करायची नाही, आता फक्त चोरी करायची तर मोठी करायची. त्यांनी याच्यावर लक्ष ठेवलं. भरपूर पैसा आहे, इकडं 50,000, इकडं 50,000, 1 लाख शिवाय हा घराच्या बाहेर निघतच नाही. सोनं होतं, भरपूर सोनं होतं. आणि त्याने विचार केला याला लुटायचं. लक्ष ठेवलं. पहिल्या दिवशी लक्ष ठेवलं, हा किती वाजेला जातो, हा 6:30ला फिरायला जातो. दुसरा दिवस उगवला, हा येतो किती वाजेला, हा 7:30 ते 8 पर्यंत येतो. तिसऱ्या दिवशी लक्ष ठेवलं आणि तिसऱ्या दिवशी हा फिरायला गेला. आणि फिरायला गेल्यानंतर या चोरांनी त्याला 6:30 6:45 7 वाजेला बरोबर पकडला रस्त्यावर. आणि पकडल्यानंतर जय हरी जय हरी करी तो असा हाणला, असा हाणला, असा मारला त्याला, बेदम मारला त्याला. शर्ट कुठं, पॅन्ट फाटली, चप्पल डोक्यावर, विचारू नका, बेदम हाल झाले, लई हाल झाले. एवढे हाल झाले की तो स्वतःला ओळखत नव्हता, स्वतःला तो ओळखू येत नव्हता. एवढं मारलं बिचाऱ्याला. आणि मारल्यानंतर सोनं चांदी जे पैसे वगैरे जे होतं ते सर्व काढून गेले. हा गावात आला. आता गावात आल्यानंतर काही रिकामी लोक चौकात बसलेली असतात. आता त्यांना सवय असते, नको त्या ठिकाणी बोलायची, नको ती गोष्ट विचारायची, म्हणजे फार पडलेली असते त्यांना, विचारू नका. का हो त्यांना 50,000 बुडत ना, मग तू दिदे त्यांना बोलायची ना, तू काल चिंता करा ना. फार रिकामा गोष्टींची चिंता असते त्यांना. तो मनुष्य गावात आला आणि त्याला पाहिल्यानंतर काही लोकांनी पाहिलं, पाहिल्यानंतर ते दोन लोक त्याच्याजवळ गेले, म्हणजे त्या पुरा फुल रिकामा होता, त्याच्याजवळ गेले, म्हणले का हो रामभाऊ, का हो रामभाऊ, हे काय झालं, म्हणले हे काय झालं, कोणी मारलं तुम्हाला, एवढं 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 मारलं कमी होतं पण हा जास्त ऍक्शन असं वाटतं येले लागेल होतं जास्त, केवढं रक्त निघतो, ऐका ना, कपडे फाटले, झालं तरी काय, म्हणे तू बोलू दिशी तो तर मला बोलू बिंदी रा म्हणे, तू चालू आहे म्हणे, रामबो काय वेगे, रामबो काय गे, बरं मरून म्हणे म्हणे. अरे मी फिरायला गेलो होतो, रोज मी संध्याकाळी वॉकिंगला जातो आणि फिरायला गेल्यानंतर मला काही 2 ते 3 चोरांनी अडवलं. त्या ठिकाणी अडवल्यानंतर मला बेदम हाणलं, एवढं मारलं एवढं मारलं विचारू नका, झेंडू बांबी काम करावं म्हणे, इथलं मारेले म्हणे मला, एवढं मारलं. आणि काय सांगू दादा, माझे या खिशातले 50,000, या खिशातले 50,000, बठा लय घ्यात म्हणे, सोनं बी लय घ्यात, चांदी बी लय घ्यात म्हणे, एवढं मारलं म्हणे. त्या माणसाने परत प्रश्न विचारला, का हो रामभाऊ, मी असं ऐकलंय तुमच्याकडे एक पिस्तूल आहे म्हणे, बंदूक सेफ्टीसाठी तुम्ही ठेवली होती, रक्षणासाठी पिस्तूल. मग शेना म्हणे ऐकून म्हणे, ती म्हणे ती दपाटेल होती म्हणून राही नाही, ती तिरी बी चोरली जातात म्हणे त्या म्हणे. ऐका, अहो रामभाऊ इथला डोकावर ना होता. अहो कोणती शाळा मध्ये आलो होता ते ना तपास अजून बी लागेल नाही. बंदूक होती ना, मग तो वापरली पाहिजे होती ना, वापरली का? जर वापरली असती तर चोरी झाली असती, मार खाल्ला असता. मग बंदूक होती पण वापरली नाही, वायाला गेली. होती जी वस्तू ज्या कामासाठी घेतली त्या कामासाठी वापरली पाहिजे. बंदूक ज्या कामासाठी घेतली त्या ठिकाणी वापरले नाही. जर काढले असते धाड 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 3-4 गोळ्या ठोकल्या असत्या टिकल्यांसारखे, पटापट उडले असते ते, पैसे वाचले असते. पण नाही, कारण जी गोष्टी ज्याच्यासाठी मिळालेली ती केली पाहिजे. ऐका, अजून एक सुंदर दृष्टांत सांगतो, तुमच्या लक्षात येणार. एका महिलेने, एका बाईने आपली मुलगी एक श्रीमंत घराण्यात दिली. ऐका बरं का, श्रीमंत घराण्यात पाहून मुलगी दिली. मुलगी दिल्यानंतर जावाई आलाच नाही इकडे, 3-4 वर्ष झाले. ऐका बरं का, जावाई अतिशय श्रीमंत होता, पैसेवाला होता. म्हणजे किती पैसेवाला आहे ऐका, त्याच्याकडे 3 कंपन्या होत्या, 3-3 कंपन्यांचा मालक होता तो जवाई. आणि एका कंपनीत कमीत कमी 200 लोक काम करत होते. किती? 200 लोक. 3 कंपनीचे किती झाले? 600. वा, गणित पक्का आहे. 600 लोक झाले आणि 600 एका शिफ्टला काम करायचे. 3 शिफ्टचे किती झाले? 7 त्रिक 18. 1800 लोक त्याच्या हाताखाली काम करत होते. म्हणजे त्याच्यावर व्याप किती असेल, एवढा श्रीमंत व्यक्ती होता. आणि तो श्रीमंत व्यक्ती, त्या श्रीमंत व्यक्तीला पाहून आपली मुलगी त्या बाईने दिली, त्या महिलेने दिली. पण जावाई बापू काही येत नाही, कारण जावाई बापू यायला पाहिजे असं तिथला मनाला वाटत होतं. पण प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी कोणाचा ना कोणाचा जावाई यायचा, ते तिला पावलं जायचं नाही. कारण महिलांचं कसं आहे, हेवा फार आहे महिलांना. कोणाचं जर कोणी जरी 1 ग्रॅम सोनं घेतला ना, बस संध्याकाळ खिचडी कधी कधी मी थोडी मागे राहू मग येडी ती, तिने 1 ग्राम लिहिणं तुले पाहिजे का ते सांग, इथला आता ना तसा नको विचार करू. त्या ठिकाणी त्या महिलेला कुठंतरी वाईट वाटायचं, कुठंतरी खेद वाटायचं, आपला जवाई येत नाही, आपला जवाई येत नाही. पण काय करू, जवाईले कंपन्या सुधरू देत नाही. फार मोठा व्याप होता. पण 3 वर्ष 4 वर्ष 5 वर्ष झालं, काय करावं कळत नव्हतं. सासूबाईने फोन लावलाच. शेवटी सासूबाईने फोन लावला जवायला, म्हणले जवाई बापू काहीही जरी झालं तुम्हाला आमच्याकडे यावं लागणार आहे, एकदा तरी यावं लागणार आहे. म्हणले सासूबाई माझं जमेना, माझं अजिबात जमणार नाही. म्हणले का ब? म्हणे 3-3 कंपन्या, 3-3 कंपन्यांचं व्याप किती सांभाळावं लागतं, जमणार नाही. म्हणले जवाई बापू तुम्हाला यावंच लागणार, यावंच लागणार. आणि यावर्षी तर आग्रह आहे का, म्हणे दोंडा आहे, दोंडा आहे, गागर बेटी, तांब्या बेटी, काय बेटी सांगता येत नाही.
आणि धोंड्याच्या महिन्यात तुम्हाला यावं लागणार. जावाई बापूने एवढा आग्रह केल्यानंतर जावाई बापूला नाईलाज झाला. बापूने हा सांगितलं. जावाई बापू म्हणले मामी येतो पण एक अट आहे. म्हणले सांगा, पूर्ण करते. एक अट आहे, मी अर्धा तासाच्या वर थांबणार नाही, फक्त अर्धा तास. सासूबाई म्हणे अर्धा तास नाही, फक्त या, हात धुवा, जेवण करा, निघा. 15 मिनिटात जर जेवण झालं तर 15 मिनिटात जा, 20 मिनिटात झालं 20 मिनिटात जा, तुम्हाला जेवढा वेळ कमी लागेल तेवढा, फक्त या जेवण करा, निघा. जावाईने होकार दिला. त्या जावाईने होकार दिल्यानंतर सासूबाई लगेच 2 किलो वाडी घे, लगेच 2 किलो. सासूबाईने विचार केला. तिकडं जावाईने सांगितलं, म्हणले सासूबाई मी उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत येतो, पण 12 वाजेला आल्यानंतर जेवण करेल निघेल. म्हणले चालेल जवाई बापू. इकडं सासूबाईने बेद लावला, अरा रा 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 विचारू नका, फेटे गोडे बँड. अरे जवाई येणार होता. कोण जवाई होता? माऊली. जवाई बंद देखो, फार मोठा जवाई. आज जवाई आणि तो काही आपला माईक जवाई होता का? तो 5 वरीस माहिरांदा आते जय बापू अय बादली बरं नाही दिद्या हर घर जवाई. असं अशातला घर जवाई जर आपण राहणार तर कसं काही चालणार? बादली काय गुंडा बी पोंजा पडी आपली. पण तो 5 वर्षानंतर येत होता, असा तो घर जवाई होता, खानदानी होता तो घर जवाई. आताचा जवाई विचारू नका. आताचा जवाई मामी बिन पदरनी इंजास अहो सॅल्यूट करते जय हिंद. काय सांग, काय परिस्थिती आहे का सांगा. म्हणे सासून चव छोटी, सासून नाही तुम्ही चव छोटी नाही, तू किचन माझ्या आज पाणी पिवाले. वजनात सांगा जवाई बापू वजनात घरात बसला पाहिजे, ओट्यावर पुढे वटावर नाही, पुढे हॉलमध्ये बसला पाहिजे, वजनात आला पाहिजे. संस्कृती टिकलीच नाही, नाही टिकवली. आपल्या या देशाचं कल्चर बिघडलं, संस्कृती बिघडली, मग पोरं का बिघडवत नाही? मग गणित त्या बिघडी घ्या, पहिले तू सुधर, तू त्यांचा आमने पुढे चोयस आणि कसं काय तू पोरे सुधरावणी. अहो बाकीचे वडील आपल्या मुलाला सांगतात जा रे पिंड्या एक गाय चाप लई ये. मग तो गाय चाप दिस आणि गाय चाप तो पहिले खाई येस आणि मग बापली दिस असतो. संस्कृती धर्म टिकवायचा असेल संस्कृती टिकवा, माझा तो विषय नाहीये या ठिकाणी. मला सांगायचं होतं सासूबाई आणि जवाई, ऐका, जावाईने होकार दिल्यानंतर मी 12 वाजेला येणार आहे. ऐका आता पुढे जावाई येणार आहे, जावाई येणार आहे, थाटात विचारू नका. आणि ती महिला एक नंबर कंजूस, कोणा पानच उगाई नाही, ती कोणा पानच नाही, बचत गटना बुडाई देती.
उचलान टाइमले एक नंबर नाव राय, देवान टाइमले यादी मग नावच सापडी नाही तिनं. फार कंजूस, अतिशय वृत्ती वाईट. आणि गावात जर एखादा व्यक्ती असला, त्याने कधी आयुष्यात 1 रुपये दान केला नाही आणि त्याने जर भंडारा ठेवा, त्यांना आडे गर्दी मास का चला रे, ज्यांना उपाशी त्याला विमोडायला देत होत्या, बस रे. ऐका, त्या बाईने कधी अन्नदान नाही, कधी दान धर्म नाही, कधी कधी कुठं दान केलं नाही, काहीच नाही. आणि तिने त्या दिवशी जेवण सांगितलं, गावातले 40 लोक जेवायला सांगितले, कारण जवाई बापू येणार आहे, जवाई बापू येणार आहे. सांगितलं गावात, म्हणे 40चे 40 तुम्ही 12 वाजेला 10 मिनिटं कमी राहणार तेव्हा यायचं यायचं. म्हणले का ब? म्हणे जेवण. अरे बापरे, म्हणे जेवण सांग. त्या 40 म्हणे काही वांदा नाही भाऊ, 2 दिन कोणी जेवण करणार का म्हणे. 2 दिवस कोणी जेवलं नाही दादा, कोणी जेवलं नाही. बाकी म्हणे पाणी बिणी नका रे मर जायचं, तुम्ही पाणी प्या रे. त्याला पाणी प्या, जेवण करू ना. 2 दिवस जेवले नाही दादा. इकडे जवाई बापूने सांगितलं मी येतोय मामी. रात्र झाली, झोपले. सकाळी 5 वाजेला फोन. जवाई बापू कुठून येणार होता? कुठून? सुरतहून. कारण तरीच कंपन्या मोठ्या आहेत सध्या, बनवावर येला गेले त्या. सुरतहून जवाई बापू येणार होता. 5 वाजेला फोन केला जवाई बापूने, म्हणलं मामी, मामी, म्हणले निघलो मी, सासूबाई निघलो म्हणले मी. अरे अरे उठा उठा, जवाई बापू आले, जवाई बापू येत आहे, उठा, निघले जवाई बापू. ती नवरा म्हणे तू का बानाटोई घेऊ म्हणे, 5 वाजे राहणार जवाई बापू आते सुरत मग निघी राहणार, तो का युवानोरीन का लगेच लागेल. अरे नाही नाही तुमले समजत नाही, तुम्ही जा फेटरवाला बोलवा, कोणी घोळा ना, कोणी हे करा, कोणी ते करा. अरे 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 सासूबाई सासूबाई दमट टाकीनी, जिओवालाना पुरा उपयोग करले ना त्या दिन. घडी घडी फोन लाव. म्हणले बापू जय बापू कुठे आले? म्हणले मामी निघलोच, आता व्यारात आलो. व्यारात आले, ए उठा उठा, ए उठ ग तू, तू चूल पेटव, तू आमच्या रस कर, तू गुलाबजामुन बनव. अरे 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 विचारू नका, ही थाटात तयारी झाली. परत फोन, अरे जवाई बापू कुठे आले, कुठे आले जवाई बापू? जवाई बापू म्हणे मामी आता सोनगडला आलो. सोनगडला आले जय बापू, सोनगडला आले. अरे उठा उठा उठा, ए ए बारकी पोरी तू इकडे, तू रांगोळी काढ, तू रांगोळी काढ, हे तू फुलाच्या रांगोळ्या काढ, तू फुलं सजव, तू हे कर, तू ते कर. अरे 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 परत फोन, जवाई बापू कुठे आले? म्हणले मामी सासूबाई आलोच आलोच, नंदुरबारला आलो. अरे बापरे नंदुरबारला आले. ए जवाई आले, जवाई आले, ए ए फटाके लाव, फटाके लाव, लाव फटाके. अरे गंदुरेन म्हणे नंदुरबार मायन मग आता पण फटाकडा विजी जातीन म्हणे, फुटी जातीन. नाही नाही तुला तुला कळत नाही. आता 40, ए 40चे 40 या, बसा बसा. त्या म्हणले बापरे अजून तर नंदुरबार माय आता पण बटाटे सरी जाई म्हणे.
तुम्ही बसा, पण एक बी खावा नाही म्हणे, बसा. त्यांना बसून दिलं, ताटात सर्व वाढलं. तिकडं गुलाबजामुन, इकडं शेव, बारीक शेव, मोठी शेव, मध्यम शेव, खारी शेव, आलनी शेव, भरपूर शेव होता. गुलाबजामुन, आमचा रस, खीर, बासुंदी, करण्याची पापडी, पिठाची पापडी, कोणती कोणती पापडी विचारू नका, समजे नाही. एवढं पंचपक्वान्न बनवलं. 40चे 40 2 दिन वेज आले तू म्हणे. जेवायला जल्दी लय आडे ना, ते काही सांगता येत नाही म्हणे. अलंकापुरी रम्य वासनतम काही सांगता येत नाही म्हणे इकडं. बरं का, ऐका, जवाई बापू येतोय. परत फोन लावला, जवाई बापू कुठे आले? म्हणलं दोंडाईच्याला आलो मामी. अरे दोंडाईच्याला आले, अरे आले, चला चला चला, बसवा बसवा यांना, थांबा. जवाई बापू लिहू द्या म्हणे, कोणी खायचं नाही, कोणीच खायचं नाही. कोण बायावाय, कोण गुंड्या खोले. आता कधी सापडली नाही ती, कधी तिने जेवण सांगितलं नाही होतं. मला बघा सांगायचं काय, टाइमपास नाही करायचं बरं का. जी वस्तू ज्याच्यासाठी दिलेली आहे किंवा ज्याच्यासाठी बनवलेली आहे त्याच्या कामात नाही आले ना तर काही उपयोगाचे, वायाला जाते. जेव्हा बापू दोंडाईच्याला आले आणि दोंडाईच्याला आल्यानंतर सांगितलं, मामी मी दोंडाईच्यापर्यंत आलो, सर्व तयारी झाली. फोन कट झाला, इकडं तयारीला लागले. म्हणले तुम्ही असं करा, पतिदेवाला सांगितलं तुम्ही ताट आणा. तो पतिदेव होता, तो ताट लावून पूजाना, फुलहार आणले, सर्व तयारी झाली. दारावर आले, दरवाजावर आल्यानंतर सर्वांना सांगितलं जय बापू येणार आहे, कोणी फटाके लावायचं, कोण काय लावायचं, बँड वाजवायचे, पूर्ण तयारी झाली. आणि तेवढ्यात जावायाच्या कंपनीमध्ये आग लागली. मॅनेजरने फोन केला, म्हणलं साहेब साहेब साहेब, अरे पुढे बोल, पुढे बोल ना म्हणे. साहेब साहेब काय करा ना, दोंडाईच्या माई लागली ना. म्हणले साहेब आपल्या 3 नंबरच्या कंपनीला आग लागली म्हणे, आग लागली. आता साहेबांनी ऐकल्यानंतर साहेब काय जागेवर होता का, गाडी ड्रायव्हर चालवत होता. म्हणे फिरव फिरव गाडी फिरव गाडी फिरव गाडी फिरव सांगितलं ना. ड्रायव्हरने यू टर्न मारला आणि चालली गाडी दोंडाईच्याहून नंदुरबार, नंदुरबारहून सोनगड, सोनगड पर्यंत पोहोचली. मामीचा फोन आला, म्हणले जवाई बापू पूर्ण तयारी झाली आहे, कुठपर्यंत आले, गाडी का खड्ड्यात आली? म्हणले मामी, मामी काय विचारते, जवाई बापू कुठपर्यंत आले? जवाई बापू म्हणे मामी आता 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 मी सोनगडच्या टोल नाका तोडून जातोय. म्हणले, म्हणे मामी म्हणे बापरे काय रे, रस्ता चुकाय घ्यात का काय म्हणे, म्हणे यू टर्न रिटर्न टाक दे ना. म्हणले नाही, माझ्या 3 नंबरच्या कंपनीला आग लागली आणि मी परत जातोय. <clears throat> ऐका, जवाई बापू निघून गेले. इकडं जर पाहिलं त्या 40 ने 40 भुक्या शेर त्या असे बसले होते ते. <clears throat> जवाई बापू कधी येतील? पण परिणाम जवाई बापू आला नाही. सासूबाई आता झालं जे झालं ते जाऊ द्या ना, जवाई बापू गेला, पण कमीत कमी ते 40 लोक बसलेत, त्यांनी खाल्लं पाहिजे ना. मग काय सांगायला पाहिजे?
जावई बापू काय आले नाही, घ्या तुम्ही खाऊन, तुम्ही म्हणजे त्या, तुम्ही नाही त्या म्हणजे घ्या तुम्ही खाऊन. एकदम रागात <clears throat> आली जवळ, म्हणलं घ्या तुम्ही जेवण, घ्या खाऊन. कर भाऊ म्हणे काय घेतला मग चांगली होती म्हणे. <laughs> तरी एक जणाने म्हटलं हिने जेवण सांगितलं, विचारून घेऊ बुवा. विचारलं, अहो ताई तुमचे जावई येणार होते ना, अहो त्यांच्या कंपनीत आग लागली म्हणून ते परत गेले, घ्या तुम्ही जेवण. आता महिला महिला बसतात एका ठिकाणी, महिलांची गप्पा रंगली, इकडं पाहिलं तर विचारू नका, जॉन जानी जनार्दन तारा राम पाम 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 कोणी मागे आचार काय नाही, दे बत्ती गुलाबजामुन वाटी उलटी, खारी शेव आलनी शेव कोणती शेव सापडी नाही ती ताटमा, निंबू असतो निंबू, निंबू पिळून फेकतो ना आपण, तो बी गटकाडी घेत त्या, काहीच ठेवलं ना, कधी सापडे नाही, कावळा म्हणजे हात आज सापडला. कधीच जेवण सांगत नव्हती ती, आणि त्या दिवशी सांगितलं तर काहीच सोडलं नाही. ते आपल्या भाषेत एक म्हण आहे, चाटीपुशी गाई घ्या म्हणे, ताटले पुरा असं दवान काम ठेवणे तेच नाही, असं खाल्लं त्यांनी माऊली, काय सांगू तुम्हाला. आणि महिला महिला बसलेलं तर का हो ताई तुम्ही जावयासाठी भरपूर काही केलं, अतिशय गोड असं जेवण पंचपक्वान्न होतं, काय करू म्हणे ताई म्हणे, सर्व वायाला गेलं. आता मला सांगा, दृष्टांत हा सिद्धांत पटवण्यासाठी होता, या ठिकाणी सिद्धांत पटवायचा आहे. ते वायाला गेलं का हो? जेवण वायाला गेलं का? त्या 40 माणसांनी खाल्लं, पण ज्याच्यासाठी बनवलं तो नाही आला, त्याने खाल्लं नाही म्हणून वायाला गेलं. तसं हा देह, हा मनुष्य जन्म आपल्याला कशासाठी दिलेला आहे? त्या देवाचं नामस्मरणासाठी, त्याचं चिंतन करण्यासाठी दिलेला आहे. आणि जर आपण त्या या योनीत येऊन, या देहात येऊन जर त्या देवाचं भजन करत नसेल तर काय उपयोग आहे का? हा जन्म आपल्याला वायाला जाणार आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, सांगतो तुम्हासी बजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्म वाया. जर तुम्ही त्या देवाचं नामस्मरण चिंतन केलं नाही तर जन्म वायाला जाणार आहे.